नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. ट्रायपॉड नाही आहे, थोडंसं समजावून घ्या. तर विशेष व्हिडिओ तुम्हाला आज रविवार असून मी हा यासाठी पाठवत आहे की राशी ब्रेसलेटचं बुकिंग आज रात्री बारा वाजता पूर्णपणे बंद होणार आहे. पण बऱ्याच लोकांपर्यंत मी पोचत नाही आहे. तुम्ही व्हॉट्सअपला विचारताय की ताई केवढ्याला ब्रेसलेट आहे, काय आहे, किंवा कमेंट करताय, पण मी तुमच्यापर्यंत पोचू शकत नाही आहे. तर मी इथं तुम्हाला आज किंमत सांगते शेवटची. ज्यांना ज्यांना बुकिंग करायचं आहे तर बुकिंग नंबर पण देते मी तुम्हाला, जो आपला छोटीशी आशावर नंबर आहे किंवा या व्हिडिओच्या वरती जो नंबर आहे त्याच्यावरतीच पे करा आणि त्याच्यावरती स्क्रीनशॉट पाठवा, राशीचं नाव पाठवा आणि ज्याच्या नावाचं रे ब्रेसलेट तुम्ही घेत आहात त्याच्या रेकीचं नाव पाठवा. संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सकट व्यवस्थित पाठवा. ॲड्रेसच्या वरती नाव असावं. खूप त्रास होतोय मला की अक्षरशः वाटतं आपण अंगणवाडीच्या मुलांना शिकवतोय का काय, इतक्या वेळा तुम्हाला पिनकोड नंबर मागावा लागतो, ॲड्रेसवरचं नाव मागावं लागतं, रेकीचं नाव मागावं लागतं. तर असं काही करू नका प्लीज. आज शेवटचा दिवस आहे राशी ब्रेसलेटचा. उद्यापासून राशी ब्रेसलेट पुढच्या वर्षीपर्यंत कधीच मिळणार नाही. तर नीट ऐका, राशी ब्रेसलेट हे आपल्याला सोळाशे रुपयाला आहे. शंभर रुपये कुरिअर चार्ज आहे. त्यामध्ये तुमच्या घरातली दोन ब्रेसलेट, तीन ब्रेसलेट तुम्ही किती घेतली तरी शंभर रुपये कुरिअर चार्ज पडेल. सोळाशे रुपये हा ब्रेसलेटची किंमत आहे. ती या नंबरवरतीच पे करायची आहे, स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि संपूर्ण माहिती पाठवायची आहे. तर जे जे घ्यायचे राहिले आहेत त्यांनी ब्रेसलेट जरूर घ्या. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या राशी आहेत त्या म्हणजे मेष, वृषभ, मकर, मीन आणि कुंभ, सिंह, धनु या राशींपाशी राशी ब्रेसलेट आणि शनी ब्रेसलेट हे दोन्ही पण हवे आहेत. पण तुम्हाला तुमच्या माहिती तुमच्या आवडीप्रमाणे किंवा आपल्या आपल्याकडे किती पैसे आहेत त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. शनीचं ब्रेसलेट जे जे घेतील त्यांना ते ब्रेसलेट साडेसात वर्ष चालणार आहे. तुम्ही परत परत ओवून घालू शकता, रेकी घेऊ शकता. दीड दीड वर्षानं साडेसात वर्ष परत तुम्ही, माझी फी किती कमी असते तुम्हाला माहिती आहे, त्यामध्ये रेकी करून तेच ब्रेसलेट साडेसात वर्ष पुढं वापरू शकता. मेष राशीचे लोक पुढच्या वर्षी परत येणार आहे वृषभ राशीला ढय्या, त्यावेळी आत्ता सिंहला पनवती आहे, धनुला पनवती आहे, यामध्ये सुद्धा तुम्ही हे शनीचं ब्रेसलेट वापरू शकता. तर शनी ब्रेसलेट हवं असेल तर शनी ब्रेसलेट, नाही तर राशीचं ब्रेसलेट हे घ्या. आता राशीच्या ब्रेसलेटमधले तुम्ही म्हणाल तीन महिने गेले आहेत, तर मी करताना त्याला बारा महिन्याची रेकी करते, त्यामुळे तुम्हाला जर फेब्रुवारीला मिळालं असेल तर तुम्ही सव्वीस सालच्या फेब्रुवारीपर्यंत वापरू शकता. मार्चला मिळालं तर सव्वीस जे होणार दोन हजार सव्वीसच्या मार्च महिन्यापर्यंत वापरू शकता. प संपूर्णपणे बारा महिन्याची रेकी त्याला दिली जाते, त्यामुळे तुम्ही ते पुढचे बारा महिने व्यवस्थित वापरू शकता. मग राशीचं ब्रेसलेट आपल्याला हवंय का शनीचं ब्रेसलेट हवंय हे व्यवस्थित शब्दामध्ये लिहा. असं लिहू नका मेष रास आहे शनीचं ब्रेसलेट पाहिजे, नाही, फक्त त्यावेळी नाव द्यायचं आणि शनीचं ब्रेसलेट पाहिजे हे मला सांगायचं, कारण मग मेष राशीचं पाहिजे का शनीचं पाहिजे असा घोळ होतो. म्हणून सोळाशे रुपये किंमत आहे. आज रात्री बारा वाजता राशी ब्रेसलेट हे पूर्णपणे क्लोज होणार आहे. हे तुम्हाला आता दोन हजार सव्वीस सालीच मिळणार आहे, त्यामुळं आज शेवटचं बुकिंग आहे. मी डायरेक्ट अनाऊन्समेंट करते इथं की सोळाशे रुपये किंमत आहे. वरती दिलेल्या नंबरवरती पैसे पे करा, स्क्रीनशॉट पाठवा, संपूर्ण नाव पाठवा, पत्ता पाठवा, पिनकोड नंबर पाठवा, राशीचं राशीचं ब्रेसलेट घ्यायचं असलं तर त्या राशीचं नाव पाठवा, ज्याला घालायचं आहे त्याचं नाव पाठवा, शनीचं ब्रेसलेट हवं असलं तर शनीचं ब्रेसलेट. तर तू शंभर रुपये कुरिअर चार्जमध्ये तुम्ही दोन तीन चार पाच कितीही तुम्हाला हवेत ती ब्रेसलेट तुम्ही घेऊ शकता. तर हा हे आहे आजचा हा व्हिडिओ की एस एस ज्योतिष कट्टाला मी जास्त सांगते, कारण एस एस ज्योतिष कट्टामधलेच लोक जास्त प्रमाणात ब्रेसलेटला घेत आहेत, म्हणून मी इथं डिक्लेअर करत आहे की सोळाशे रुपये किंमत आहे. वरती दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवा, पैसे पे करा. आज जर मी तुमचे पैसे पाहिले नाहीत, मी आज थोडी कामात आहे, जर नाही पाहिले तर कोणीही काळजी करायची नाही. उद्या तुम्हाला सगळ्यांना रिस्पॉन्स दिला जाईल की तुमचे पैसे पे झालेले आहेत. ज्यावेळी मला वेळ होईल तसं तसं मी तुम्हाला सांगत जाईल पैसे पे झाले आहेत, दोन दिवसात लगेच मी तुम्हाला कुरिअर करत आहे म्हणून. तर चला, ओम साईराम. घरात आहे बाबा, तुम्हाला दिसतायत का नाही हे बघा, बा बाबांचं दर्शन घ्या. आणि चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम. पण जास्तीत जास्त जणांपर्यंत आजचा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सगळ्यांच्या राशी खुश राहतील आणि नवग्रह खुश, राशी खुश तर आपण खुश, हे कायमस्वरूपी लक्षात ठेवा.